दिनांक सव्वीस मे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीच्या निमित्तानं दिनांक सव्वीस मे रोजी सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं व्ही एस पॅन्थर युवा संघटनेच्या वतीनं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी या विवाह सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. सध्या विवाह सोहळ्याची प्रामुख्यानं खूप गरज आहे. या विवाह सोहळ्यामध्ये तीस जोडप्यांचा विवाह लागणार आहे. त्या तीस जोडप्यामध्ये तीन मुस्लिम धर्मीय आहेत, बारा हिंदू धर्मीय आहेत आणि पंधरा बौद्ध आहेत. अशा तीस जोडप्यांचा या सर्व धर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सो विवाह होणार आहे. तरी या विवाह सोहळ्यात समस्त लातूर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींना, सर्व क्षेत्रातील महा महाव्यक्तींना मी असं आवाहन करू इच्छितो की या विवाह सोहळ्यास येऊन या विवाह सोहळ्याची शोभा वाढवावी व नवदाम्पत्याला शुभेच्छा देऊन शुभाशीर्वाद देण्यात यावे. डॉक्टर बाबासाहेबांचा म्हणजे संदेश कुण्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेबांनी म्हणलेलं आहे की मला डोक्यात घ्या, डोक्यावर नका घेऊ. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही विवाह सोहळे लावतो. कारण मिरवणूक काढलो, चार पाच घंटे मिरवणूक निघल, चार पाच घंट्यामध्ये लाखो रुपये खर्च करण्यापेक्षा कुणाचं तरी भलं करण्यासाठी लाखो रुपये खर्च केलेले बरे. हा उद्देश आम्ही डोळ्यासमोर ठेवतो.
आणि प्रत्येक महापुरुषाचं करतो आम्ही जयंती वेगळ्या पद्धतीने.
सगळे सज्ञान आहेत. स- सज्ञान आहेत ना सगळे?
सगळे सज्ञान आहेत. मग ते म्हणून त्यांना पुरावे काय तर टीसी, सर्वात मूळ पुरावा टीसी आहे. आधार कार्ड, जन्माचा दाखला, टीसी असेल टीसी, नसेल तर जन्माचा दाखलाही चालतो.
शासन स्तरावरती जे काय अशा भूमिका घ्यायला पाहिजे, तुम्ही घेतात सोशल वर्क म्हणून आपण एक चांगल्या पद्धतीची भूमिका आहे, मान्य आहे. पण हे सामूहिक विवाह असतील ना, म्हणजे की एक दारिद्र्य गरिबी हा तुमच्यासारखेला आहे विचार. शासनामध्ये बजेट आहे, राज्य शासन ज्या ज्या ठिकाणी असतं हे शासन स्तरावर अशा पद्धतीनं झालं पाहिजे. यासाठी आपण संघटनेच्या माध्यमातून काय पुढाकार आपण घेतला का? काय काय लोक तुम्ही बघितलं असाल, एखाद्या रुग्णाला एखादं केळं जरी वाटप केलं की लगेच बातमी देत असतात, बरोबर आहे ना? काही गोष्टी होत असतात, काही स्वतःचं नाव वगैरे व्हावं म्हणून. पण शासन स्तरावर शासनाला वेठीस धरून शासनाने अशा काही भूमिका घेतल्या पाहिजे, जेणेकरून जे काही तुम्ही बराचसा फायदा होतेच सामूहिक विवाहामध्ये आपल्यामार्फत, पण पूर्ण फायदा होण्याचा दृष्टिकोन शासन लेवलवर अशा काही गोष्टी झाल्या पाहिजेत, यासाठी आपण काय भूमिका घेणार आहात का?
नक्की घेणार. पाठीमागं धर्मदायचे एक आयुक्त होते शिवकुमार डिगे साहेब, त्यांनी ज्यावेळेस विवाह सोहळा घेतला आम्ही त्यांचा जाऊन सत्कार केला की साहेब तुम्ही खरोखरच एकदम स्तुत्य उपक्रम घेतलात. कारण धर्मदाय आयुक्तांनी म्हणले की कितीही संस्था कितीही बजेट देते, धर्मदाय आयुक्तांनी म्हणल्यानंतर तुम्ही जर हा पुढाकार कंटिन्यू घेतलात तर त्याचा खरोखर लातूर जिल्ह्याला संबंध महाराष्ट्राला याचा फायदा होईल. त्यांचा आम्ही सत्कार केलो, पण ते कंटिन्यू झालं नाही.
त्यांनी एकट्यानेच केले, नंतर कुणी केलं नाही,
म्हणजे शासन उदासीन आहे.
उदासीन आहे.
चार वर्षात किती विवाह झाले?
आतापर्यंत जवळजवळ बघा हे गेल्या चार वर्षातले एकशे दोन एकशे दोन झाले, एकशे दोन का तीन झाले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाती अंतराचा लढा दिला. जातपात तु तुटली पाहिजे, सगळे समानतेच्या पातळीवर एक आले पाहिजे. महात्मा बसवेश्वरांनी जगातला पहिला आंतरजातीय विवाह लावला, त्यावेळेस त्यांना विरोध झाला. बाबासाहेबांनी पण आंतरजातीय विवाहाला मान्यता दिली. आंतरजातीय विवाह जर जास्तीत जास्त झाले तर समानता निर्माण होईल, समता निर्माण होईल असा संदेश होता. या संदर्भामध्ये आपल्याला आंतरजातीय विवाह मिळा मिळावा असं काही कल्पना सुचली का?
आता आमचं म्हणणं काय, आंतरजातीय विवाहाला आमचा विरोध नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणले, महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकात केलेला आहे. तर आम्ही जे जोडपे ह्या विवाह सोहळ्यात घेतलेत त्याच्यात आंतरजातीय विवाहाचे सुद्धा आहेत. आमचं म्हणणं काय, आई वडिलाची जर संमती असेल तर त्या आंतरजातीय विवाहाला आमचा विरोध नाही. आजचा काळ कसा आहे की मुलीचं आणि मुलाचं लग्न असेल, संमतीनं असेल, दोघांच्या मताने असेल, पण आई वडिलाचा विरोध असेल तर तसे विवाह सोहळे आम्ही विवाह सोहळ्यात करता कसा निर्माण करू द्यायचा? आम्ही त्या आई वडिलांना सांगितलं की बा तुम्ही दोघं मिळून आधार कार्ड द्या, दोघं मिळून एक बॉन्ड आहे आमचा अफिडेविट आहे, त्या अफिडेविटवर अफिडेविट द्या की आमची संमती आहे विवाहास, या विवाहास आमची संमती आहे, आम्ही तसा अफिडेविट घेतो आणि ते विवाह सुद्धा लावून देतो. आमचं म्हणणं तर उलट हे आहे की आंतरजातीय विवाह सुद्धा लागले पाहिजे.
याच्यामध्ये किती आहे?
याच्यामध्ये आनंद
दोन
दोन आहे.
आता उद्याच्याला.
हा होणार आहे व्यवसाय
आतापर्यंत एवढे आपण विवाह लावले, एखादं जोडपं येऊन कधी तुम्हाला भेटलं किंवा अ, तुमचे आभार मानले किंवा एखादं तुटलेलं असेल त्यांचं लग्न किंवा तुम्ही एखादं जुळण्याचा प्रयत्न केला असं एखादा आहे का?
केलाय आहे.
कौटुंबिक समुपदेशन वर्षभर करतो.
चांगले वाईट
आता आम्ही काय करतो, ज्यांचं कुणाचं भांडणं लागलं, आता जमून आई वडिलांनी जमविलेले लग्न किंवा बऱ्याच पाहुण्या मंडळींनी जमलेल्या लग्नात सुद्धा वाद होतात. असे व्यवसाय तर सगळे गोरगरीबच असतात. असे सुद्धा काही भांडणं लागले, कुणी मुलीला त्रास देत असेल ते सुद्धा त्रास दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
कामगार का कल्याणकडून किती निधी आहे एका जोडप्याला?
एकावन्न हजार
एका जोडप्याला.
एक हजार
लोकप्रतिनिधीने काही केले का सहकार्य केलं?
नाही, आम्ही कुणाला म्हणजे मागत का नाही, सगळे आम्ही म्हणजे कामधंदे करणारे आहोत. आमचं म्हणणं आहे की बाबासाहेबांनी म्हणले तर कमाईतला पाच टक्के हिस्सा खर्च करा, तर आम्ही ते करत असतो. आम्ही वर्गणी बुक वगैरे काही छापत नाही, कुणाला कधी वर्गणी मागितली नाही. म्हणजे ज्या काळात वर्गणी मागायची गरज होती का त्या काळात होती, पण आज आमचा समाज सक्षम आहे, दोन रुपये खर्च करू शकते, त्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव मिळून, मित्र कंपनी मिळून हा खर्च करत असतो. स्थिती नाही अशा मुलांच्या विवाह सोहळ्यात आपण सहभागी होतो. त्यांच्या चेहऱ्यावरला आनंद बघण्यासाठी तुम्ही सगळेजण यावं एवढी तुम्हाला संघटनेच्या वतीनं विनंती.